जा वेद, लाकडं घेऊन ये खालून एक दोन. मम्मी जा तू पुढे,
नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. संध्याकाळचे ना 4 वाजून गेलेत आणि आता आम्ही चौघजण चाललो आहे रानात.
जास्त खाली नको जाऊस.
मग दुपारी मुंबईवरून आला आहे, तो झोपला आहे. आता आम्ही चौघच जण चाललो आहे आणि मुलांना खूप दिवसापासून ठरवलेलं की रानात जाऊन ना मॅगी बनवायची आणि मला पण जायचं होतं की करवंद खायला.
आम्ही इथूनच 2-4 लाकडं घेऊन जातोय, म्हणजे तिकडे जाऊन शोधायचा टेन्शन नको.
म्हटलं चला मुलांबरोबर जाऊया. चला आम्ही मॅगी कशी बनवतो रानात ना ती बघा.
आमचा प्लॅन असा आहे की आम्ही वरती मॅगी बनवणार आहे. लाकूड घेतोय रे 2-3. खूप मोठा स्लोप आहे, तो आम्हाला पार करायचा आहे. ध्रुव वेदनी घेतली आहे 4 लाकडं. मम्मी दमली माझी, दमायला होत आहे.
पहिलं का मॅगी नव्हती, अशी आम्ही चहा बी बनवायचो, की असं कैरीचं लोणचं बनवायचं वरती.
लोणचं वरती
हां, कैऱ्या कापायच्या, त्याला ना मीठ मसाला गूळ टाकून असं हे करायचं. त्या फोडी आहेत ना कैरीच्या. वेदना कुत्र्याचा आवाज काढतोय.
हो काय पण ना, तो कुत्रा ते खाली बघतोय.
काही पण खोटं काढून दाखव, दाखव ना
हा दाखव दाखव दाखव, काढून दाखव व्हिडिओ हा दाखवतो बघा. हा बघितला, किती टॅलेंट आहे.
किती फालतू टॅलेंट आहे.
<laughs> त्याला कुत्राचा दिसला.
ए तू रडून दाखव, रडून दाखव, तुझं टॅलेंट दाखव.
हा मस्त, खूप चालायचं आहे. वेद तुझ्या पकडतो, मी पकडू का ते?
खूप जास्त चालायचं आहे.
नको नको पकडे नाही.
दमायला होतं, वर चढ आहे ना.
दे मी पकडते मम्मी.
नाही नाही मी चालेल. आणि ही पान असायची ना ही, ह्याच्यात आम्ही करवंद हे करायचं.
द्रोण
हा ते द्रोण बनवून
आम्ही पण बनवला त्या दिवशी.
संजय. मला पण असं ना खूप आवडतं छोट्या छोट्या गोष्टीचा ना आनंद घ्यायला, एन्जॉय करायला. माझा ना गुडघा दुखते तरी पण मी चालले बघा, एवढं अंतर चालून आले. 20 ते 30 मिनटं लागतात.
दे टॉवेल दे.
किती खातो, किती खातो मोठा कोण
कुठे ना रस्ता आहे?
हा बस बस.
नाही पुढून कुठून रस्ता नाही, ह्याच रस्ता आहे. खूप ऊन आहे त्यामुळे गरम होत आहे.
कोणत्या आम्ही
पूर्वी ना हा रस्ता खूप छान होता, आता इथली माती काढल्यामुळे ना मोठा खड्डा तयार झाला आहे. आणि दुसरा रस्ता आहे तो लॉंग कट आहे. मुलं बोली तुला इथून जमणार नाही मम्मी, पण मी जाणार, बघू जमतं काय.
पण आता हे सगळ्यात मोठं टास्क आहे, कारण इथून मम्मी कशी चढणार माहीत नाही. थांब आता काहीच करू नका, आता कोणीतरी एकाने वर जावा.
जसं आहे ना तसं राहू दे, नंतर खाली येणार तर मी चढतो. थांब
तुला मम्मीचं वजन जमणार आहे, मी जातो मग.
थांब पकड दीदी.
काट्याचं झाड आहे ना?
अच्छा थांब, मी जाऊन येतो अगोदर.
थांब जरा एक मिनिट, तू वर जा वेद.
पण तुम्ही
नाही तू थांब इकडेच खाली 2 मिनिटं.
अरे तिथून आले असते मी त्या आड ह्याच्यातून.
अगं तिकडून रस्ता नाही आहे, मी जाऊन बघितलं, काटे लागले मला.
झाडाला पकड.
त्या वरच्या झाडाला पकड.
सौम्य जमत का झाडा?
अरे आम्ही चढलोय का, तू तुझं बघ.
अरे मी माती.
सौम्य एक काम कर, आता हे इकडेच ठेवते मी, ठीक आहे? तू व्हिडिओ काढ आणि हे सगळं खाली ठेव, मी येणार वरती.
का
ते हिला चढवायचं मी इम्पॉर्टंट आहे ना.
आता थांब, आता तुझ्या ए घे दीदी, खाली सपोर्ट दे तिला.
हां हे बघ, हे घे, असं पकड. हा ते व्हिडिओ काढ.
लवकर लवकर.
थांब, आले आले.
थांब, आता मी माझं टास्क करते.
इथून नको चढू, इथून चढ.
थांब
एक काम कर, हे बघ मम्मी, हे झाड आहे ना, हे झाड ते दे रे तिच्याकडे. हे नको, हे बचकांड आहे, ते वालं दे
थांब,
हा मला पकड.
मोठं. हा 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 पकड. हा येस येस, जा.
चढ.
आम्ही चढणार बरोबर.
थांब थांब
आईच्या गावात
थांब, हळू हळू.
व्हिडिओ काढतो का बघा जरा.
अरे काढतोय काढतोय, जवळ आहे बाबू, जवळ.
हे व्हिडिओ काढ. ऑन तरी आहे का व्हिडिओ?
हा हा करून तर दिलाय त्याला, तर बघू कसं करतोय.
थांब जरा,
आता हा तर शॉट
सोड सोड,
इकडून ये, इकडून, असं ये, असं ये, असं ये, असं.
मिस केला. मी शपथ चढली.
लवकर लवकर बघ, दाखव तिचं. अरे वा वा, अरे वा वा,
हो या वयात पण चढली आत तू. याला बोलतात एकदम गावचा, एकदम मनापासून केला.
चप्पल टाक.
चप्पल चप्पल पडली.
हा सौम्य,
चप्पल पडू दे, सोड, काय नाही. घाल घाल, थांब थांब
हा चल
ए सौम्याला घे पहिला, सौम्याला नीट घे, सौम्याला नीट घे.
थांब थांब.
टॉवेल दे, टॉवेल दे त्याला, त्याच्याकडे फेकू नको रे.
टॉवेल फेक. हा तू हा सोड.
दे इकडे,
नको नको,
मी जाते वर.
चढ.
ना खड्डा आहे, पूर्वी नव्हता एवढा, आता वर जास्त वाढवला. आता सौम्य बघा चढतोय, मी चढली, सौम्याने काढला व्हिडिओ. हा बघा, मला पण एवढा कॉन्फिडन्स नव्हता की मी चढेन असं, पण चढली बाबा एकदाची. आता टिनू येणार आहे, सगळं सामान घेते.
दीदी ये.
पहिले हे सर्व सामान घे.
सौम्य पकडत नाही आता, मी हेच पकडतो.
सौम्य जरा दादाकडची पिशवी घे, दादाकडची पिशवी घे, दे दे सौम्य.
हा
थांबा एक मिनिट,
दे.
हे आपण इथे चढून चढून रस्ता बनवला भाई.
दीदीला येऊन दे.
दीदी
हे घे. थांब थांब थांब, चल झालं झालं.
आला हे बघा, आलो आम्ही इथून.
हे ते कॉर्नरला उभं नको राहू, जाशील पटकन खाली.
नाही नाही कळालं. आता गेलं दुसऱ्या पायात आली.
अरे मम्मी कुठे गेली?
मला माहिती. आतू
हा ती बघ गेली बरोबर.
हा करवंद करवंद तू.
समोरच जायचं आपल्याला. आता येतो एकदम मस्त व्ह्यू.
अरे यार ऊन आहे.
ऊन तर आहे, आता काय करणार ऊनला.
मस्त वाटतंय.
बघ ना समोर किती छान वाटतं, एकदम ग्रीनरी.
हा माझा
हा दाखवतो तुला, चल.
हे ते बघ करवंद. माचीस घेतला का माचीस?
पूर्वी आम्ही ना मे महिन्यात सुट्टीत ना गावी यायचो. गावी आलो ना का रोज सकाळी उठून आम्ही सगळीजणं रानात यायचो. सुकी लाकडे, शेणाच्या गोवऱ्या जमा करायचो.
एकदम ग्रीन आहे, एकदम मस्त वाटतंय.
तसेच ना करवंद, चारं बोरं पण खायचो. ते जुने दिवस आठवले ना ते मन भरून आलं. बरं तेव्हा मोबाईल नव्हते म्हणून, त्यामुळे ते दिवस छान आनंदात आणि सुखात गेले.
हा जो समोर दिसतो ना ग्रीन कलरचा एकदम छोटासा, आम्ही तिकडे गेलोय. इथे थोडी सावली आहे. आमचं सामान ठेवतोय.
नाही ना दीदी, इकडे बघ.
आणि समोर जिथे मम्मी उभी आहे ना तिकडे करवंदाची खूप झाड आहेत. मम्मीला करवंद खायची आहेत.
पहिले आम्ही इथे जायचो, करवंद पिकी ना मीठ लावून सुकवायचो आणि खायचो मग. हा ठेवलं. बापरे गरम झाला.
पाणी पिते मी.
आ तू मला पण दे.
ये बाबू इथे.
चला तर आता इथे आम्ही मॅगी बनवणार आहे.
एवढे तगडे पाहिजे हे बघ एवढे.
ते पानं शोधतायत करवंद घ्यायला.
दीदी केवढे माहिती आहे ते बा. दीदी हे झाड ते वरती बघ, हे दिसतंय.
हा तेच, एवढं छोटं नाही काय नाही होत.
थांब, मी पण येतो. हे मोठे आहे. तू इथे करवंद जास्त इथे ये.
आले आले, थांब बाबू, इथे पण आहेत.
हे बघ.
दाखव तू किती घेतले. अय्या सौम्याने बघ आमचे किती काढले. हां मस्तच द्रोण भरून. आता कुठे बसतोयस?
इथे ठेवतो, आपल्या जागेवर ठेवतो आणि
हा थांबते ना, मी कुठे जात नाही. जा ठेव जा.
मी ठेवून येतो.
हा ठेव ने. सौम्य आमचं जरा ना बोबडा बोलतो. कड हे बघा करवंद खूप आहेत. आता मी काढत्या. धर वगैरे.
हा करते.
वा किती आहेत बघ, एवढी करवंद आहे. सगळं झुपकेच आहे. मी आता मला खाण्यापुरती काढली बघ. ही बघ. एक नंबर आहेत ना. त्यांनी खूप गोळा करून ठेवला तिकडे.
आतुदा घाललं, आतुदा घाललं रे. बघ. हे मी पण
भरपूर आहे ते. चल आता मॅगी बनवूया.
कारण बा पाव काळोख होत आला. तू खाणार आहेस सौम्या उगाच?
पप्पा
पप्पा अरे दे ना.
बाबू जमा करता येतील, खाऊ दे त्याला.
अरे नको ना बा.
हे बघ, हे छोटे छोटे आणलेत ना, ते लाव पहिले.
हा ते लाव, हे लाकडं नाही पेटणार.
एवढे मोठे पेटणार नाही, आपली काय प्रॉपर आग नाही आहे.
हा चल. मस्त रानात ना निवांत बसून करवंद खाल्ली.
माचीस कुठे आहे?
आता मॅगी बनवतोय.
इंग्लिश में बोला.
हा चल, आता सॅनिटायझर कुठे गेला?
जमा करा पटपट. हे सॅनिटायझरची हा मी पेटवते, जास्त नको, थोडीशीच लाव.
तू पेटवशील? दे मी ते
आवडी ना.
हा इथे जमा करून ठेव इकडे साईडला.
अरे
इथे झाली, आता आम्ही पेटवणार आहे. हे घे, लाव लाव लाव,
सॅनिटायझर टाकला. लांब घ्या तोंड, फासकन उडायचं.
पटकन पेटव.
हां आता गवत टाका, कागद टाका,
येस.
हा आता पटपट टाका, पटपट टाका, पटपट टाका.
काठी हलू नका आता.
थांब थांब थांब.
हा वेद, असे ना छोटे छोटे काटे असतात ना, त्या घेऊन ये. हे बघ अशा.
हां
ह्याच्यावरती लाव ना दीदी,
थांब जरा पेटून दे.
थांब,
बॉटल बाजूला ठेव,
यावरतीच लाव आग मग जरणार.
काय बरोबर जवळ
जरणार ते. मस्त आग पेटली.
नंतर हिला फुकवायचं कसं?
फुकवायचं सोड आता, तू पुढचा कशाला विचार करतोय.
असंच ठेवूया.
हा पेटून जरा लाकडं.
हा अशीच ठेवायची जाताना.
तो होती.
आता पाणी होत त्याच्यात. चल टोपात मॅगी टाकली, दूर होतंय, पेटणार ते.
हे धूर इथेच येत आहे. आता नाही येणार.
पाणी टाक, पाणी लागणार ना.
पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक.
हे पकड. मीच खातो मग.
तू कर स्टार्ट.
हे बघ आता मॅगी बनवते फुल.
झाली, शिजत आली.
पाणी जरा अजून टाकू.
नाही नाही बस, खूप होणार, शिजणार ते. पक्ष्यांचा आवाज बघ. केली बाबा मॅगी आम्ही.
सो वेद, एक काम करशील? मम्मी चमच्याने ढवळ
मॅगी आमची झाली. हा मस्त, आता मी खाणार. तर आग विझवून टाकायच्या.
लागेल ते.
चला
ती पिंक वाली पिशवी
पिंक वाली,
उचलते.
सॅनिटायझर आणलं.
पिंक वाली ही मुलगी हाय.
कुठे ठेवू? इथे ठेवू. आता आग विझवून टाकूया.
थांब थांब,
थांब जरा थोड्या वेळाने.
फुल कॅम्पर.
झाली आमची मॅगी.
भारी वाटतंय.
चला आता इथे बसूया.
वेदर पण मस्त आहे
ह्याच्यावर खाणार.
ना दीदी? वेदर पण मस्त
चला,
वेदर पण मस्त आहे आणि असं पण छान
वाटतंय.
वेदर पण मस्त आहे, मस्त.
आहे.
चप्पलवर बसतो.
माझ्या डोक्यावर बसते.
हा बघू.
आज कर.
आता मी मॅगी सर्व करते.
मॅगी.
मस्त झाले, एक नंबर.
या मॅगीसाठी एवढी मेहनत घेतली आहे.
होय होय. सौम्य घे.
घाम बिम सुटलाय सौम्या.
सौम्यला.
काय सोवळा आहे हा.
होय होय. जरा तर सोहळा हा वेदला. मस्त झाले पण एक नंबर. आणि भरपूरच करायची होती, थोडी नाही.
तू बनवली कोणी? सगळ्यांनी ना?
आपण सगळ्यांनी बनवली.
सगळ्यांनी म्हणजे तुला सोडून.
नाही, त्याने पण होतं ना काट्या आणायला. सौम्यने आमच्या काट्या आणल्या, पिशवी घेतला.
टेस्ट करतो.
हे घेवेत.
हा, टेस्ट कर.
आता ही दीदीला. गरम आहे बाळा, थांब.
हे वा.
चांगली आहे, खूप चांगली आहे.
मस्त आहे ना? हे टिनूला एक नंबर झाले.
मम्मी ती तर चांगली,
मी टेस्ट करून बघितलेली थोडीशी. नंबर हवी ते अजून घ्या.
आता पण चांगलीच आहे, पण आता जास्त चांगली आहे.
हाय खूप जास्त चांगले घरी खाण्यात
मी त्यात ना 3च्या पेक्षा 4 पॅकेट टाकले जास्त, एकदम मसाला वगैरे
म्हणजे
पण ते घट्ट वाटतंय.
फील.
पेपर आहेत ना, न्यूजपेपर दे दीदीला बसायला. तो बघ, तो बघ, दीदीला दे. आता मी घेते.
आणि वेदर पण मस्त आहे. ॲक्च्युली पुढे एकदम छान होती जागा, पण मम्मी बोलली की आपण इथेच बसूया.
नेक्स्ट टाइम फाटली का?
सनसेट व्हायचा पण टाइम झालाय.
हो, दीदीला बसायला दे.
चावलंय.
आता राहून दे, आता बघू नंतर बघू.
पूर्ण ग्रीनरी आहे एकदम छान
कीटक असेल फक्त.
फनफनतंय.
हा दीदी बसली.
आणि समोर एकदम मस्त माउंटेन्स आहेत आणि त्या माउंटेन्सच्या मध्ये ग्रीनरीमध्ये आम्ही मॅगी बनवली.
अरे वेदचं केले असतं ना मस्त चांगलं.
असं मला करायचंच होतं. एकदा नेक्स्ट टाइम आम्ही आता कॅम्पिंग पण करणार आहे.
हा वा,
जयकडे आमच्या टेंट पण आहे.
पाणी होतं थोडंसं दूध येते.
मम्मी, नेक्स्ट टाइम आपण कॅम्पिंग करूया.
हा आमच्याकडे टेंट आहे जयचा आमच्या. मी पण टेस्ट करून बघते.
मम्मी आता टेस्ट करते.
एक नंबर झाले. काय झाले ना सौम्या, मस्तच झाले.
सौम्याला आमच्या आवडली म्हणजे खरंच छान असणार.
मस्त मस्त.
मस्त आहे.
मॅगी खाऊन झाली आमची, संपवली बघा. आता आम्ही घरी जाणार, आग विझवणार आणि घरी जाणार. सौम्या कशी आली मॅगी?
मजा आली खूप,
चांगली.
आणि मस्त मजा आली खायला पण, आणि टेस्टी पण लागली.
मजा आली सौम्या मॅगी खाऊन.
खूप टेस्टी होती मॅगी.
ते चुलीवर केली म्हणून मेहनत घेतली त्याच्यामुळे जरा खायला जरा बरं वाटलं.
आणि मेहनत किती घेतली, बापरे दमलो.
एवढा ते
आणि थोडं ना चुलीला घातली मॅगी, टाकली आम्ही अशी बघा.
हे बघा, याच्यावर इथे मॅगी टाकली
हां हां, चुलीला टाकली. आता आम्ही चाललोय घरी.
चुल्ल.
मस्त आमची इच्छा होती मॅगी बनवायची, बनवली.
हा सौम्य, आता नेक्स्ट टाइम काय बनवायचं?
काय?
चहा बनवणार, चहा बनवणार, भाकरी बनवणार.
चाय बनवूया, चाय मस्त.
माझं मत आहे भाकरी आणि काहीतरी चिकन बिकन सगळं करून आणून आणि इथे बनवू मग चुलीवर.
हा.
चला आता आम्ही निघतो.
फक्त हे टाकायचं. Bye bye.
Bye bye.
Bye. काय
बाय.
आग विझवली पाणी ओतून.
आता ही लाकडं साईडला ठेवतो, कोणाला तरी उपयोग येतील. पण आता पाऊस पडणार ना. झाली मॅगी बनवून, भांडी घेते, हात काळे झाले.
बिस्किट राहू दे इकडे.
नाही घेते मी. चला आता मी घरी चाललो.
मी तुला देऊ जमा करून पटपट, आपल्याकडे टाइम नाही, अंधार पडतोय.
हा ठीक आहे.
दे चल बाजू, हे टॉवेल
मी खातो आता.
हां गोड आहे.
पकड, चल पटपट. केवढी भरायची आहे पिशवी? एवढी ना?
पप्पाला घेतोय तो.
चल. पप्पावरती प्रेम बघ त्याचं.
होय होय.
पप्पाने एक पण नाही खाल्लं.
अरे हा, तो बोलतो पप्पाने एक पण नाही खाल्ला.
पप्पाला सांग त्याचं.
होय होय सांगते.
ये क्रिक.
ते आहेत मागे, येणार नाही नाहीतर. केस पण नाही तर तशीच पळत पळत आले. हे बघा, मग अशी आली ना त्या रस्त्याने चढता आलं पण उतरता येणार नाही म्हणून दुसऱ्या रस्त्याने चालले.
बाकी जागा दिसते ना,
अब दीदी करवंद.
मग कशाला घालते चष्मा?
तेवढीच आहे जेवढी घेतली होती.
मग चष्मा कोण घालते?
नाही ना, ते ना किती पण झालं.
हा ते म्हणजे आपल्यासारख्या लोकांना,
दीदी
मस्त बघा चाललो आम्ही.
जो ट्रेकर आहे त्याला तर काय एवढा प्रॉब्लेम नाही.
चला पुढे.
ऐक ना,
बोल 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 दीदी, दीदीचं ऐका रे.
त्याला गाणे ना व्यवस्थित होतील.
हा.
एक सोप आणि विंडो
बंगलो मस्त, गाडी पार्किंगला पण छान केलं आहे.
मध्ये बाई
हे पवार काकांचं घर. छान छान घरं बांधलेत, पहिली नव्हती, आता रस्ता झाल्यामुळे घरं आली. खाली घरं होतं ती आता इथे बांधली त्यांनी. मस्त आहे निसर्ग. आमच्या घराच्या इथे आम्ही आलो आहे बघा. हा बघा मयूर आमचा मुंबईवरून आला, झाडू मारतोय.
पूर्ण गरम करतो.
इथे आम्ही ना रोज संध्याकाळी गप्पा मारायला बसतो. ह्या पालापाचोळ्यामुळे ना मच्छर होते म्हणून आका हा सगळा पतेरा जाळून टाकते.
चल लवकर चल. आणि सहा अंडी आण, गावठी अंडी. एक डझन अंडी आण. ते अंडी अंडी सहा. आई किती आई? अर्धा किलो बेसन आण, सहा गावठी अंडी.
आणि आजचा व्हिडिओ ना मी इथेच संपवते. रानात आम्ही मॅगी बनवली, खूप मजा आली. आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.